ज्ञानोबा तुकारामचा जयघोष करत जावली तालुका फलटण येथील जिल्हा परिषद केंद्रशाळा जावली व जावली हायस्कूल जावलीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये जावली गावातून दिंडी काढण्यात आली होती. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा नुकताच आळंदीवरून पंढरपूरकडे निघाला असताना बरड येथून पुढे पंढरपूरकडे रवाना झाला आणि संपूर्ण फलटण तालुक्यामध्ये भक्तिमय वातावरण तयार झाले होते. याच पार्श्वभूमीवरती जावली हायस्कूल जावली आणि जिल्हा परिषद केंद्रशाळा जावली यामधील विद्यार्थ्यांच्या दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आकर्षक वेशभूषा केलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी या दिंडीमध्ये सहभाग घेतला होता. संपूर्ण गावामधून ही दिंडी ज्ञानोबा तुकारामचा जयघोष करत गावात काढण्यात आली होती. यावेळी ठिकठिकाणी या दिंडीचे मनपूर्वक लोकांनी स्वागत केले, भक्तिमय वातावरणामध्ये स्वागत केले. या सर्व विद्यार्थ्यांना शिक्षकांनी मार्गदर्शन केले. अ, बजरंग पवार यांनी या दिंडीचे चित्रण करून अ, या ठिकाणी स गावातील सर्वांना पाहायला मिळाले.